शुभांगः शांतिदस्त्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः. शुभांग ज्याचे शरीर वा अवयव सुंदर, कल्याणकारक आहेत असा. शांतिद शांतता देणारा, रागद्वेषादी विकारांपासून मुक्त करणारा. स्रष्टा निर्माण करणारा, सृष्टी उत्पन्न करणारा. कुमुद चंद्रविकासासी कमळ किंवा पृथ्वीवर आनंदाने राहणारा. कुवलेशय कुव अधिक वल अधिक शय बरोबर कु म्हणजे पृथ्वी, तिला घेणारे जे जल ते कुवल, ज्या जलामध्ये शयन करणारा. किंवा कुवल म्हणजे बोर, सर्व व्यापकतेमुळे व सूक्ष्मतेमुळे त्या बोरातही राहणारा. किंवा कुवल म्हणजे सर्प, त्या सर्पावर शयन करणारा. गोहित गो म्हणजे गाय किंवा पृथ्वी, तिचे हित साधणारा. गोपती गायींचा व पृथ्वीचा वा इंद्रियांचा स्वामी. गोप्ता रक्षण करणारा, विश्वाचे रक्षण करणारा किंवा स्वतःच्या मायेने स्वतःसच झाकून घेणारा. वृषभाक्ष धर्महित ज्याची दृष्टी आहे किंवा ज्याच्या दृष्टीतून वरांचा वर्षाव होतो किंवा वृषभाप्रमाणे बैलाप्रमाणे ज्याचे नेत्र आहेत. वृषप्रिय धर्म ज्याला प्रिय आहे. अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृत् शिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपती श्रीमतां वरः. अनिवर्ती माघार न घेणारा, रणांगणातून परत न फिरणारा किंवा धर्माला विन्मुख न होणारा. निवृत्तात्मा विषयापासून स्वभावतः ज्याचे मन निवृत्त आहे, दूर झालेले आहे. संक्षेप्ता क्षे संक्षेप करणारा, विलय प्रलयाच्या वेळी सर्व विश्वाचा विस्तार नाहीसा करून विश्वाला सूक्ष्म रूपात आणणारा. क्षेमकृत प्राप्त झालेल्या वस्तू सांभाळणारा, मिळालेल्या वस्तूंचे रक्षण करणारा, कल्याण करणारा. शिव कल्याणकारक. श्रीवत्सवक्षा ज्याच्या वक्षस्थलावर छातीवर श्रीवत्स नावाची चिन्हे आहेत. श्रीवास ज्याच्याजवळ श्री म्हणजे शोभा, संपत्ती वा लक्ष्मी ही देवता सर्वदा राहते. श्रीपती श्रीचा लक्ष्मीचा पती. श्रीमतांवर श्रीमंतांच्यामध्ये श्रेष्ठ किंवा चारी वेदांचे अध्ययन ज्ञान ज्याच्याजवळ आहे ते श्रीमान, त्यांच्यामध्ये श्रेष्ठ.